City News, वसा जनसेवेचा.
अस्मानी व सुलतानी संकटांना तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर शुभेच्छा संदेश दिला आहे. शासनाने अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना जाहीर केलेली मदत जिल्हा प्रशासन ताकदीने दिवाळीपूर्वी पोहोचवतील, अशी ग्वाही देखील पाटील यांनी दिली आहे. जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यात 2,12,000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 152 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत तत्काळ मिळावी यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र क्रमांक, आधार कार्ड व इतर महत्त्वाची कागदपत्र सेतू केंद्र किंवा नजीकच्या तहसील कार्यालयात सादर करावे, जेणेकरून त्यांना नैसर्गिक आपत्तीची रक्कम जमा करता येईल, असेही जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितले आहे.
आगामी दिवाळी सणाच्या निमित्ताने सर्व जिल्हावासियांना माझ्याकडून व जिल्हा प्रशासनाकडून खूप खूप शुभेच्छा. अलीकडेच आपल्या शेतकऱ्यांवरती आसमानी संकट जे आलं, त्या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी ईश्वर त्यांना पुरेपूर ताकद देईल अशी मी ईश्वरचरणी मी प्रार्थना मी या निमित्ताने मी करतो. शासनाने देखील खंबीरपणे सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी राहून ह्या संकटकालीन परिस्थितीमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत देण्याची देखील घोषणा केलेली आहे आणि जिल्हा प्रशासनाने देखील पूर्णतः कंबर कसून शासनाने घोषित केलेली मदत शेतकऱ्यांच्या पर्यंत दिवाळीपूर्वी कशी जास्तीत जास्त पोहोचेल याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. आत्तापर्यंत जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्तीमुळे संकट नुकसान झालेलं आहे, अशा जवळपास 2,12,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आतापर्यंत 152 कोटी रुपयांचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. उर्वरित देखील वाटप अत्यंत वेगाने करण्याची कामकाज जिल्हा प्रशासनाकडे सुरू आहे. फक्त मी या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना एकच अपील करू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी आपलं जर का शेतकरी ओळख क्रमांक जर का अद्यापही काढलं नसल्यास केवळ आपला सातबारा आणि आधार क्रमांक, आधार कार्ड घेऊन नजीकच्या कोणत्याही सुविधा केंद्रामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये किंवा मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांना संपर्क साधून आपला जो आहे शेतकरी ओळख क्रमांक तात्काळ काढून घेण्यात यावा, जेणेकरून हे नैसर्गिक आपत्तीचे जे काही आपले जे पैसे आहेत थेट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास शक्य होणार आहे. त्याचबरोबरीने ज्यांचं शेत सामायिक याच्यामध्ये आहे त्यांनी तात्काळ आपल्या सहभागीदारांपैकी कोणाची सर्वांची संमती घेऊन एका कोणाच्या तरी खात्यावरती सर्व रक्कम जमा करण्यासाठीचं संमतीपत्र देखील लवकरात लवकर सादर करावं, जेणेकरून ते देखील त्यांनाही पैसे तात्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट शेतकरी ओळख क्रमांकाच्या आधारे जमा करणे शक्य होणार आहे. तरी पुन्हा एकदा सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.